विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्पर्धा परीक्षा मार्गदर्शकवर. विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच जी एम सी सांगली मिरजची एक्झाम डेट रिलीज करण्यात आलेली आहे. एकतीस डिसेंबरला त्याची एक्झाम आहे आणि या ठिकाणी बघा, नुक सांगली मिरजची एक्झाम डेट आल्यानंतर सर्वांना उत्सुकता लागलेली आहे की जी एम सी सोलापूरची एक्झाम कधी होणार आहे. तर बघा, या ठिकाणी आपण जे आहे ते जी एम सी सोलापूरच्या ठिकाणी कॉन्टॅक्ट केला होता आणि त्या ठिकाणी आपले काही मित्रमंडळी आणि सहकारी आहे त्यांनी देखील सांगितले आहे की जी एम सी सोलापूरची exam G M C Sangli मिरजच्या एक ते दीड आठवड्यानंतरच होणार आहे. तर त्यामुळे बघा, जानेवारीमध्ये याची एक्झाम जी आहे ती कन्फर्म होणार आहे, हे तुम्ही समजून घ्या. तर बघा, याची फॉर्म वगैरे भरणे सर्व काही झालेलं आहे. तर या ठिकाणी कोणकोणत्या प्रकारच्या पोस्ट होत्या बघून घ्या. तर या ठिकाणी बघा, सर्वात जास्त जागा कक्षसेवकच्या होत्या एकशे तेवीस. त्यानंतर बाह्य रुग्ण वि विभाग सेवक, शिपाई वगैरे अशा प्रकारच्या ठिकाणी एकशे तेवीस जागा होत्या. तर जर तुम्हाला आता जानेवारी बघा, जानेवारी महिन्यात एक्झाम होणार आहे, तर खूप कमी कालावधी तुमच्याकडे बाकी आहे. तर या कमी कालावधीत जर तुम्हाला याची संपूर्ण तयारी करायची असेल तर बघा, याचा सिलेबस देखील तुम्ही बघू शकता. सिलेबस देखील यांनी दिलेला आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, पंचवीस पंचवीस मार्काचा या ठिकाणी प्रश्न येणार आहे आणि सर्वांना पन्नास गुण असणार आहे. तर संपूर्ण सिलेबस जो आहे तो आपण आपल्या पी डी एफ कोर्समध्ये कव्हर केलेला आहे. फक्त बघा, चारशे रुपयाचा पी डी एफ कोर्स आपण या ठिकाणी देत असतो. तुमच्यासाठी प्राईस कमी करून दोनशे रुपयावर आणलेली आहे. फक्त बारा वाजेपर्यंत ऑफर ठेवण्यात आलेली आहे. तर लवकरात लवकर सर्वांनी हे P D F course purchase करून टाका. या ठिकाणी एक्झाममध्ये तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि तुमची एक्झाम हंड्रेड पर्सेंट क्रॅक होईल. तर बघा, या पी डी एफ कोर्समध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे ते देखील मी तुम्हाला दाखवून देतो. तर बघा, या पी डी एफ कोर्समध्ये तुम्हाला कम्प्युटरचे प्रश्न, इंग्लिशचे, जी एम सीचे, गणित व बुद्धिमत्ता, मराठी विषय आणि सामान्य ज्ञान सर्व काही विषयावर तुम्हाला पी डी एफ या ठिकाणी मिळणार आहे. बघू शकता, कम्प्युटरचे काय इतके सारे पी डी एफ आहे, इंग्लिशचे इतके सारे भरपूर पी डी एफ आहे आणि एका पी डी एफमध्ये भरपूर प्रश्न आहे. त्यानंतर जी या ठिकाणी बघू शकता तुम्ही मराठी मराठीचे खूप सारे पी डी एफ आहे आणि एका पी डी एफमध्ये भरपूर प्रकारचे क्वेश्चन तुम्हाला दिल्या गेले आहे, जेच्या बाहेर कोणतेच प्रश्न विचारले जाणार नाही. त्या ठिकाणी बस सामान्य ज्ञानचे भरपूर पी डी एफ अवेलेबल आहे. तर हे सर्व पी डी एफ जर तुम्ही वाचले तर नक्कीच तुम्हाला जी एम सी सोलापूरमध्ये हंड्रेड पर्सेंट यश मिळणार आहे. तर या ठिकाणी कोणत्याही पदासाठी जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर त्यासाठी हे सर्व पी डी एफ अतिशय उपयुक्त आहे. खूप साऱ्या मुलांनी परचेस केलेले आहे. तर तुमच्यासाठी खास करून या ठिकाणी ऑफर ठेवण्यात आलेली आहे, चारशे रुपयावरून कमी करून दोनशे रुपये. तर या ठिकाणी बघा, तुमच्यासाठी बघा फक्त चारशे रुपयाला पी डी एफ दोनशे रुपयात देण्यात येणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला करायचे काय आहे, तर तुम्हाला या ठिकाणी बघा मोबाईल नंबर सिम्पली बघा या ठिकाणी काय करायचं आहे, हा बघा मोबाईल नंबर दिलेला आहे nine two eight four three zero seven one eight four या नंबरवर व्हॉट्सअपवर मॅसेज करायचा आहे. बघा जी एम सी सांगली मिरजसाठी देखील आपल्याकडे कोर्स अवेलेबल आहे, ज्याची परीक्षा एकतीस डिसेंबरला होणार आहे. आणि जी एम सी सोलापूरसाठी देखील बघा या नंबरवर तुम्हाला मॅसेज करायचा आहे आणि दोनशे रुपयाचं पेमेंट करून स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. तर लगेच तुम्हाला सर्व काही पी डी एफ देण्यात येणार आहे. तर चला सर्वांनी या नंबरवर मेसेज करा आणि सर्व पी डी एफ घेऊन अभ्यासाला सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला यश मिळणार आहे. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.